राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. ही योजना निवडणुकीपुरतीच आहे असे विरोधकांचे मत होते. मात्र आज तागायत ही योजना यशस्वीरित्या सुरू आहे. या योजनेमुळे अनेक महिलांना मदतीचा हात मिळाला असं म्हणायलाही हरकत नाही. मात्र आता या योजनेबाबत अनेक चर्चा सुरू आहेत. आता नेमकं घडलंय काय पाहूयात. नमस्कार, मी रेश्मा आणि तुम्ही पाहताय जनता आवाज डिजिटल. Ladki Bahin Yojana ही राज्य सरकारने गरजू महिलांसाठी सुरू केलेली योजना आहे. मात्र गरजू नसणाऱ्या तसेच अनेक सरकारी नोकरी करणाऱ्या महिलांनी या योजनेचा चुकीचा लाभ घेतला असल्याचे समोर आले. त्यामुळे राज्य सरकारने या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ई-केवायसी अनिवार्य केली आहे. मात्र या अनिवार्य करण्यात आलेल्या ई-केवायसी प्रक्रियेची गती अत्यंत निराशाजनक आहे. अनेक महिलांना यामुळे तांत्रिक अडचणींचा सामना करावा लागतोय. लाडकी बहीण योजनेतील ई-केवायसी प्रक्रिया अनेक लाभार्थ्यांसाठी डोकेदुखी ठरतीये. राज्यभरातून ई-केवायसी करताना अडचणींच्या तक्रारी वाढत आहेत. सर्वात मोठी समस्या म्हणजे सर्व्हर स्लो होणे. लाभार्थ्यांनी सांगितले की दिवसातून अनेक वेळा प्रयत्न करूनही OTP येत नाही किंवा ई-केवायसी कन्फर्म होत नाही. आणि दुसरीकडे काही सेंटरवर बायोमेट्रिक मशीनची एरर, फिंगरप्रिंट न जुळणे आणि आधार लिंकिंगमध्ये गोंधळ अशा अडचणी दिसून येत आहेत. स्थानिक सेवा केंद्र संचालकांचे म्हणणे आहे की या योजनेचा मोठा प्रतिसाद असल्याने सर्व्हरवर ताण येतोय. तसेच अनेक महिलांचे आधार मोबाईलशी अपडेट नसल्याने प्रक्रियेत विलंब होतोय. या योजनेच्या एकूण 2.40 कोटी लाभार्थी महिलांपैकी अद्यापही 2/3 महिलांची ई-केवायसी प्रक्रिया अपूर्ण आहे आणि ई-केवायसी पूर्ण करण्यासाठी सरकारने 18 नोव्हेंबर 2025 ची अंतिम मुदत निश्चित केली आहे. यासाठी अवघे काही दिवस उरले आहेत. त्यामुळे उर्वरित सुमारे 1 कोटी 60 लाख महिलांना वेळेत ई-केवायसी पूर्ण करावी लागणार आहे, अन्यथा हप्ता बंद होण्याची शक्यता आहे. यामध्ये सर्वात मोठी समस्या विधवा आणि घटस्फोटित स्त्रियांच्या येत आहेत, कारण ई-केवायसी करताना लाभार्थी महिलेला स्वतःच्या आधार कार्डासोबतच कुटुंबातील सदस्याचा म्हणजेच पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक आणि OTP प्रक्रियेतून पडताळणी करावी लागते. ज्या महिलांचे पती किंवा वडील हयात नाहीत त्यांना आधार क्रमांकाची माहिती देणे किंवा त्यासंबंधीचा OTP मिळवणे शक्य होत नाही. यामुळे महिलांची ई-केवायसी प्रक्रिया अपूर्ण राहत आहे. अशातच उद्धव ठाकरे सध्या मराठवाडा दौऱ्यावर होते. त्यावेळी त्यांनी पाली गावातील शेतकरी महिलांना लाडकी बहीण योजनेवर प्रश्न विचारले. या सभेला उपस्थित असलेल्या महिलांना थेट प्रश्न विचारत त्यांनी टीकेला सुरुवात केली. इथे अनेक महिला आल्या आहेत. मला त्यांना विचारायचं आहे की लाडकी बहीण योजनेचा लाभ तुमच्यापैकी किती महिलांना मिळतो? निवडणुकीआधी घरातल्या प्रत्येक महिलेला लाभ मिळाला होता का, असा सवाल त्यांनी केला आहे.
आता सरकारने नवीन नियम काढला आहे. घरातील फक्त 2च महिलांना या योजनेचा लाभ मिळू शकतो असे सांगितले जाते. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की सध्याचे मुख्यमंत्री या योजनेच्या माध्यमातून घराघरात भांडणं लावत आहेत, असा गंभीर आरोप देखील उद्धव ठाकरे यांनी सरकारवर केला आहे. आता यामध्ये नेमक्या गरजू महिलाच या योजनेपासून वंचित राहू नये अशी चिंता सरकारलाही लागून राहिलेली आहे. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं? ई-केवायसी करण्यासाठी सरकारने मुदतवाढ द्यावी का? तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच अपडेट्स पाहण्यासाठी जनता आवाज डिजिटलला सबस्क्राईब करायला विसरू नका.